News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कर्जत तालुक्यातील 3 गावांमध्ये तसेच राहुरी, श्रीगोंदा आणि जामखेड तालुक्यातील प्रत्येकी एका गावी प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या नवीन मुख्य इमारतीच्या बांधकामास प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. कर्जत तालुक्यातील मौजे बहिरोबावाडी, मौजे सीतपूर आणि मौजे म्हाळंगी येथे तसेच राहुरी तालुक्यातील मौजे चेडगाव, श्रीगोंदा तालुक्यातील मौजे मुंगुसगाव आणि जामखेड तालुक्यातील मौजे जळवळके येथे नवीन उपकेंद्र इमारतीचं बांधकाम करण्याच्या कामासाठी प्रत्येकी 55.50 लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करण्यात आला आहे, अशी माहिती खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली आहे. सदरील विविध प्राथमिक आरोग्य उपकेंद्र निर्माणासाठी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याकडे नागरिकांनी मागणी केली असता त्यांनी शासन स्तरावर या बाबतीत पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे या नवीन उपकेंद्राच्या इमारत बांधकामासाठी शासनाकडून भरीव निधी उपलब्ध झालाय. याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं आणि नागरिकांना मोठा दिलासा यामुळे मिळणार असल्याचं स्पष्ट केलंय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 ghadamodi.